Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज इथे आपण बघणार आहोत तोंडल्याची भाजी. सध्या मार्केटमध्ये ना खूप सारे तोंडले आलेले आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तोंडली खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात. शक्यतो निब्बर किंवा कडक असे न मिळता अगदी कोवळे मिळतात. तर ते तोंडले मी पहिले स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर ते कापून घेतले अर्ध्या अर्ध्या याच्यामध्ये. तुम्ही 2 पीस करू शकता किंवा 4 पीस केलं तरीही चालेल. आता एका प्लेटमध्ये काढलं आहे, तोपर्यंत आता कढईमध्ये तेल टाकून तेल गरम होण्याची वाट बघूया आणि काय काय मसाला लागतो ते बघूया. एका वाटीमध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. साधारण तुम्हाला घरामध्ये कशा प्रकारे चालतं त्या पद्धतीने. अर्ध्या चमच्यापेक्षा थोडासा काळा मसाला घेतला आहे, थोडा कमी, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा कमी हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धन्याची पावडर, धने पावडर भरपूर टाकली तरी काही हरकत नाही आहे, छानच लागते. आणि कांदा लसूण मसाला जो असतो तो 1 चमचा. तर कांदा लसूण मसाला थोडासा तिखट असतो म्हणून अंदाजानुसार न घेता थोडं कमी टाकला तरी चालेल. अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी असं मीठ किंवा तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने. तेल गरम झालं आहे, इथे मी जिरे टाकले. जिरे छानपैकी असे गरम झाले की आपण टाकूया मोहरी. मोहरी पण चांगली आपली गरम होणार आहे आणि आपली मोहरी गरम झाल्यानंतर आपल्याला हा जो मसाला मी टाकलेला आहे तो मी याच्यामध्ये टाकणार आहे. तुमचं जर इथे गॅस फुल असेल तर मेक शुअर की तुम्ही तो बंद करा, कारण की आपले मसाले याच्यामध्ये जळायला नको, ते चांगले परतले गेले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर गॅस बंद करा. मी इथे अगदी लो फ्लेमवर तेल गरम करत ठेवलं होतं म्हणून खूप जास्त कडक नव्हतं झालेलं. आता ही जे मी तोंडली धुवून ठेवलेली आहे किंवा कापून घेतलेली आहे ती याच्यामध्ये मी टाकून देणार आहे. आता तोंडली थोडीशी कडक असते म्हणून ते नुसती वाफेवर होत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकावं लागतं. अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे अर्धा ग्लास पुरेसा आहे. आणि तुमचे जर तोंडली निब्बर, ज्याला आपण कडक म्हणतो असं जर असेल तर त्याला पाणी थोडं जास्त लागतं आणि शिजायला वेळही जास्त लागतो. तर आता आपली ही तोंडली पूर्णपणे परतवून घ्यायची. मसाला प्रत्येक तोंडलीला लागला पाहिजे, हळदीचा कलर लागला पाहिजे, अशा पद्धतीने लो फ्लेमवर आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. याने काय होईल की याचं जे कवर असतं ना ते क्रिस्पी बनतं. त्यामुळे खूप लवकर पाणी टाकू नका किंवा शिजवायची जास्त घाई करू नका. पहिले ते चांगलं व्यवस्थित परतवून घ्या आणि नॉर्मल आपलं अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ, पाणी सगळीकडे जाईल, आपले तोंडली बुडतील एवढंच पाणी टाकलं तरी काही हरकत नाही आहे. हे कोवळे आहेत, खूप कोवळे आहे म्हणून तेवढंच पाणी लागलं होतं. अदरवाईज कधी कधी तर पाण्याची गरज नसते, इतकं ते आपोआप मग खूप अगदीच कोवळे असले तर, पण माझे खूप जास्त कोवळे पण नव्हते, त्यामुळे मला अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी लागलं. आता छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी जर येऊन दिल्यानंतर जर आपण झाकण ठेवलं तर त्याच्यावरची जी तरी असते किंवा तेलाचा जो भाग असतो ना तो निघून जात नाही, त्यामुळे चांगली उकळी येऊ द्यायची आणि लो फ्लेमवर, मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे छानपैकी झाकण बंद करून 10-15 मिनिटासाठी ठेवायचं. आता याच्यामधलं पूर्ण पाणी आटलं गेलं पाहिजे, पण इथे पाणी फक्त कमी झालं आहे, पूर्ण आटलेलं नाही आहे आणि अजूनही माझी तोंडली पूर्णपणे शिजलेली नाही आहे. एकदा मी चेक करून घेते आणि त्यानंतर बघूया. जर ती इझिली दाबली गेली तर समजायचं की आपली तोंडली शिजली आहे आणि जर नाही दाबली गेली तर ऑफकोर्स तिला अजून थोडा वेळ लागेल. तर मला वाटत नाही की ही, कारण की याचं कवर अजूनही पूर्णपणे कडकच वाटतंय. आता पुन्हा एक 10 मिनिटासाठी ठेवते आणि 10 मिनिटानंतर आपण गॅस उघडून बघूया. याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण कमी झालं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे ते सगळं कमी झालेलं आहे आणि एकदम याची जी कवर आहे मी तुम्हाला जवळून पण दाखवेल की याचं जे कवर आहे ना ते पूर्ण श्रिंक झालं आहे, म्हणजे जे एकदम असं गोळा होऊन येतं ना त्या पद्धतीने. आणि आपण एक दाबून पण बघू तर इझिली दाबलं जातं आहे. याचा अर्थ हेच की आपलं जे तोंडली आहे ती खूप, याचे 2 पीसेस होतात, म्हणजेच आपली तोंडली शिजली गेलेली आहे. तर छानपैकी शिजले, अगदी कोरडी टिफिनसाठी बनवायची, एकदम कोरडी बनवायची आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. याचं कवर तुम्ही बघा, एकदम असं सुरकुटल्यासारखं किंवा क्रिस्पी ज्याला आपण म्हणतो ना त्या पद्धतीने झालेलं आहे. तर अशी प्रकारची भाजी पाहिजे, कारण की त्यासाठी कोवळीतली कोवळी तुम्ही जितकी कोवळी तोंडली घेता येईल छोटी साईजची तेवढं चांगलं आहे. ती लालवाली जर घेतली ना ज्याच्यामध्ये लाल असतं तर मग चांगली लागत नाही. इथे मी 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं, किंवा जास्त आवडत असेल जास्त टाकलं तरीही चालतं, काही हरकत नाही. इथे व्यवस्थित हा शेंगदाण्याचा कूट सगळीकडे मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटची प्रोसेस आहे, तुम्ही गॅस बंद केला तरी काही हरकत नाही आहे आणि गॅस अगदी थोडा चालू असेल तरी काही हरकत नाही आहे. तर हे आपण व्यवस्थित मिक्स करू आणि ठेवून देऊ.